धुळे जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. या पावसामुळे शेतांना तळ्याचं स्वरूप आलं, तर नदी नाले भरून वाहू लागले. या पाण्याच्या प्रवाहात 6 जनावरे वाहून गेल्याचं वृत्त आहे. शिंदखेडा तालुक्यात दराणे रोहाणे गावात हा ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. काल मध्यरात्रीच्या सुमारास मुसळधार पावसाला सुरुवात झाली. हळूहळू पावसाचा जोर वाढत गेला आणि रस्त्यावरून पाणी वाहू लागले. या पावसामुळे रस्त्यांना तसेच शेतांना तळ्याचं स्वरूप आलं, तर नदी नाले भरून वाहू लागले. या पाण्याच्या प्रवाहात शेतकऱ्यांची जनावरं देखील वाहून गेली. तसेच घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्यानं नागरिकांची एकच तारांबळ उडाली. शेतकऱ्यांनी पेरणी केली होती, त्या ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं पेरणी केलेली बियाणे वाया गेली. आता शेतकऱ्यांवर दुबारा पेरणीचं सावट आहे. दरम्यान या पावसामुळे काही ठिकाणी घरांची पडझड देखील झाली आहे. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.